बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 10वे, भिल्लाची वाडी. गावाच्या नावातच भिल्ल आहे, म्हणजे गावात भिल्ल जास्त असतील का? वस्ती भिल्लांची असेल का? सहज विचार आला आणि कधीतरी वाचलेलं आठवलं. भिल्ल म्हणजे एक रानटी जात, आदिवासी जमात, जी एकेकाळी जंगल संपत्तीच्या बळावर स्वावलंबी जगत होती. जंगल संपत्तीवर त्यांचा हक्क होता. जंगल झाडीत रमणारा हा समाज निसर्गाच्या लेकरासारखा निसर्गाच्या अंगाखांद्यावर जगत होता. त्याच्यापुरता तो आपल्या जंगलात सुखात होता. मात्र स्वातंत्र्यानंतर जंगलातली वनसंपत्ती सरकारच्या मक्तेदारीत गेली आणि जंगलात राहणारी ही लोकं बेवारस झाली. पोटा पाण्यासाठी भटकंती करत जमेल तिथं जात राहिली. वस्ती करून राहू लागली. ना शेत, ना घर, ना पोटा पाण्याचा उद्योग व्यवसाय, ना पोरांची शिक्षण व्यवस्था. अशीच वसलेली ही भिल्लाची वाडी असावी असं काहीसं मनात आलं. कष्ट करणारे आई बाप आणि त्यांच्या मागे मागे फिरणारी, फिरता फिरता आई वडिलांसारखी काबाड कष्टाची जिंदगी जगणारी त्यांची पोरं. डोळ्यांसमोर चित्र तरळलं. भिल्लाची वाडी बघायची उत्सुकता वाढली. खिडकीतून बाहेर बघता बघता कधी डोळा लागला समजलंच नाही. बसच्या लयीत मिसळून एकरूप झाली श्वासाची लय बस थांबताच तुटली. जाग आली. बघतो तर बस थांबली होती. तसं तर गाव दिसत नव्हतं. गावाबाहेरचं टपरीवजा छोटंसं स्टँड होतं. गाव कुठलं होतं समजलं नाही. मोरावली, गणेशी की बेरकी? स्टॉपवर बोर्ड नव्हता. समजेना कुठलं गाव. शेजारच्याला विचारल्यावर त्यानं सांगितलं मोरावली. इथं मोर जास्त असतील का? मनातला प्रश्न मी त्याला विचारला. इथं मोर जास्त आहेत का हो? पूर्वी असायचे म्हणे. तो म्हणाला, आमचे आजी आजोबा सांगायचे, त्यांच्या बालपणी मोरांचे कळपच्या कळप असायचे म्हणे. अगदी गावा गल्लीतून ते फिरायचे. बायका उरलं सुरलं अन्न ताटलीतून घालून घराबाहेर ठेवल्या की मोर खुशाल येऊन ते अन्न फस्त करायचे. लहान मुलं खुश असायची म्हणे. दार उघडं दिसलं की मोर घरात सुद्धा यायचे म्हणे. मग आत्ता? मी उत्सुकतेने विचारल्यावर तो नाराजीनं म्हणाला, आता फारसे मोर राहिलेच नाहीत. गावात तर नाहीच नाही, शेतात वगैरे असतात पण खूप कमी. संख्या घटली त्यांची. कशानं? त्या भिल्लांनी वाट लावली म्हणे मोरांची. म्हणजे? इकडे खूप सारे भिल्ल राहतात, जवळ भिल्लाची वाडी आहे, तो म्हणाला. त्या काळात भिल्ल म्हणे मोर मारून खायचे, मोरांची पिसं विकायचे. हळूहळू मोरांची संख्या घटत गेली म्हणे. नकळत त्याचा आवाज हळवा झाला. आवाजात जणू आपलेपणा आला. माझ्याकडे पाहत तो पुढे म्हणाला, ते तरी काय करतील म्हणा, जंगलातून विस्थापित झालेले लोक. घरच राहिलं नव्हतं तर दार कुठून राहणार? पर मुलखात इथं तिथं जाऊन राहिल्यांच्या हाताला काम नव्हतं. अशात जगायचं होतं. जगण्यासाठी अन्न हवं, पण तेच मिळत नसेल तर त्यांनी काय करावं? काय खाऊन जगावं? मोरांनी जगवलं म्हणायचं त्यांना. मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिलो. किती सकारात्मक बोलतोय हा. ना त्या भिल्लावर राग, ना त्यांचा द्वेष, काहीच नाही. उलट त्यांच्या जगण्याची त्याने केलेली मांडणी तर्कशुद्ध होती. आजकाल कोण कोणाला एवढं समजून घेतं? भिल्ल मोरांना खाऊन जगले असं न म्हणता मोरांनी त्यांना जगवलं असं तो म्हणाला. ते बघून मला त्याच्याविषयी आदर वाटला. खरं आहे तुमचं, मी म्हणालो. जगणं महत्वाचं. बस थांबली. आमचं बोलणंही थांबलं. एक छोटासा स्टॉप होता. बाहेर पाहिलं तर एक देखणी पाण्याने समृद्ध असलेली नदी वाहत होती शांतपणे. काठावर देऊळ होतं मोठं चांगलं, आणि मंदिराच्या खालच्या बाजूला घाटही दिसत होता, बांधीव घाट. वाटलं इथंच उतरावं, घाटावर बसावं, मागे जाऊन मोरावलीत फिरून यावं, देवळाच्या पडवीत शांतपणे झोप काढावी, शक्य असेल तर रात्रही तिथेच काढावी. देवळात कुणी अडवणार नव्हतं. चला उतरूया इथंच म्हणून उठे उठेपर्यंत बस सुरू झाली. पुढे जात जात रस्त्याला वळसा घालून पुलावरून कितीतरी पुढे गेली. चुटपुट लागली. उतरायला पाहिजे होतं असं वाटायला लागलं. आता काय करावं? कंडक्टरला सांगावं का बेल मारायला? त्याने बस थांबवली तर थांबवली, नाही तर नाही. माझी चुळबुळ बघून शेजाऱ्याने विचारलं, काय झालं? उतरायचं होतं का तुम्हाला? होय, मी म्हणालो. उतरायचं होतं पण आता काय? नदी आणि नदीवरचं मंदिर बघे बघेपर्यंत बस सुटली.
5 मिनिटात फाट्यावर बस थांबेल, तिथं उतरा आणि मागे या. फार काही पुढे गेली नाही बस. आणि खरंच 5च मिनिटात एका फाट्यावर बस थांबली. मी पटदिशी उठलो, उतरलो खाली. फार काही लांब आलो नव्हतोच. उगीचच जिंकल्यासारखं वाटलं. पाठीमागे वळून चालायला लागलो आणि आश्चर्य म्हणजे माझ्या ओठातून चक्क गाणं बाहेर पडलं. मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना. कितीतरी वर्षांनी मी चक्क गाणं गुणगुणत होतो आणि आता या क्षणी मी खरोखरच भटकणारा मुसाफिर होतो. या आसपासच्या गावात ना माझं घर होतं ना जाण्याचं निश्चित असं ठिकाण होतं. बस मला चालायचं होतं, भटकायचं होतं, मुक्तपणे खऱ्या जगण्याला भिडायचं होतं. खूप आनंदी होतो. त्या आनंदातच मोठ्या उत्साहानं पुढं पुढं चालत राहिलो, म्हणजे मागे मागे जात राहिलो. भर दुपार झाली होती. ऊन तापलं होतं, तरी नजरेला त्रास होत नव्हता. रस्त्याच्या दोन्ही बाजूची झाडं वरच्या बाजूला एकमेकांना भेटली होती, त्यामुळं खाली रस्त्यावरून जणू एक बोगदा तयार झाला होता. थंडगार सावलीचा हिरवा बोगदा आणि झाडांच्या मागे शेतात उसाचं शिवार, पाण्याखालची जमीन, उसच ऊस, नदीवरून येणारा सुखद थंड वारा. आह, यापेक्षा माणसाला आणखी काय हवं? चौफेर नजर फिरवत नेत्रसुखात चिंब भिजत त्यातला हिरवेपणा मनात साठवत चाललो होतो. तरी माझी नजर माझ्याही नकळत मोरांचा शोध घेत होती. एक तरी मोर दिसावा असं वाटत होतं, पण एक सुद्धा मोर दिसला नाही. एवढ्या हिरव्यागार परिसरात मोरावलीत एक सुद्धा मोर दिसू नये. भिल्लाने एक सुद्धा मोर शिल्लकच ठेवला नाही की आपण इथं सुरक्षित नाही आहोत म्हणून मोरांनीच मोरावली सोडली. घाबरून त्यांनी मोरावलीतून पळ काढला की काय? जीव चुटपुटला. तरी माझा उत्साह काही कमी झाला नव्हता. मोठ्या उत्साहात मी नदीच्या दिशेने जाऊ लागलो. नदीपासून फार लांब गेलोच नव्हतो. 15-20 मिनिटात मी पूल ओलांडून पुढे आलो. नदीकाठचा उतार बघून खाली उतरलो. नदीच्या काठाकाठाने देवळाच्या दिशेने चालत राहिलो. एका बाजूला वाहती नदी, दुसऱ्या बाजूला गवताचा पट्टा.
त्याच्यामागे ऊस. मान वळवलं की नदी पुढ्यात. डोळे भरून नदी पाहत थांबत पुन्हा चालत राहिलो. चालता चालता मनात आलं, आपल्या कृष्णामाईसारखी ही सुद्धा संथच वाहत आहे. हिचं नाव माहीत नाही. माहिती एवढीच आहे की ही नदी आहे आणि नदी नदीच असते. ती वाहत राहते रात्रंदिवस, न थकता न दमता कंटाळता. ती आजूबाजूचा परिसर सुंदर समृद्ध गर्भश्रीमंत करत राहते. आईसारखीच ती सतत आपलं काम करत राहणारी. उगाच तिला माता नाही म्हणत. गंगा, यमुना, सरस्वती, कृष्णा, वेण्णा, कालिंदी, कावेरी, गोदावरी सगळ्या नद्या स्त्रियांच्या नावाने ओळखतात. मुळात नदी शब्द स्त्रीलिंगी असल्यामुळे ती माता स्वरूप झाली. आपलं कर्तव्य करत राहिली. कुणी तिच्यात गटारं सोडली, कारखान्यातील रसायनयुक्त घाण सोडली, निर्माल्य टाकली, रक्षा विसर्जन म्हणून पोत्याने राख ओतली आणि धरणाच्या भिंती बांधून तिचा मार्ग अडवला. स्वातंत्र्यावर बंधनं घातली, तरी सगळ्यांची तहान भागवत, पिकांना पाणी पुरवत ती सगळ्यांचं भरण पोषण करणारी अन्नपूर्णा झाली. जी सगळं सहन करते ती आई, हेच खरं. माझ्याच विचारावर खुश झालो. काठावरून चालत चालत घाटावर आलो. कितीतरी वेळ नदीकडे पाहत राहिलो. नदी डोळ्यात साठवत राहिलो. जणू नदीचाच एक भाग झालो. एवढ्यात सरका सरका बाजूला व्हा, कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला. पाठीमागं वळून पाहतो तर 20-25 म्हशी आणि त्यांची रेडकं पळत येत होती. त्यांच्यासोबत पळणारे 3-4 धट्टेकट्टे तरुण पुरुषसुद्धा पळत येत होते. अरे बाप रे म्हणत पट्ट दिशी बाजूला पळून एक टप्पा उंच असलेल्या पायरीवर जाऊन राहिलो. लक्ष म्हशींकडेच. एखादं खोडकर पोर येऊन आईच्या कुशीत शिरावं अगदी निर्धास्तपणे, तशा म्हशी नदीच्या कुशीत शिरत होत्या. मोठ्या आनंदानं आणि तेवढ्याच आत्मविश्वासानं थंडगार वाहत्या पाण्यात स्वतःला झोकून देत होत्या. बिनधास्त. जिथून म्हशी आल्या त्या पसरट रुंद टप्प्याटप्प्याने असणाऱ्या उतरत्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला छानपैकी दगडी पायऱ्या होत्या. बरीच लोकं घाटावर बसली होती. मी पण एका पायरीवर जाऊन बसलो. म्हशी उतरल्या जागेच्या प्रवाहाचा धुसमुसळा प्रवाह सोडला तर बाकी नदी अगदी शांत, अतीव तृप्ततेनं वाहत होती. कुठे उरीफोड धावाधाव नाही की कसला खळखळाट नाही. पाणी तर अगदी स्वच्छ. कुठेही केर कचरा, प्लॅस्टिकच्या पिशव्या नाहीत की केंदाळ नाही. एक नितळ तरल प्रवाह एकीकडे भरून टाकत होता, तर म्हशींचा काठावरच्या पाण्यातला वावर मनात आनंद निर्माण करीत होता.
म्हशी छान मनसोक्त डुंबत होत्या. म्हशींची शिंग एकमेकींना घासत होती, जणू त्यांची चेष्टा मस्करी चालली होती. म्हशींच्या शिंगांचे प्रकार तर किती! काहींची लांब हात पसरल्यासारखी शिंग, काहींची आखूड, वाढता वाढता वाढ मध्येच खुंटल्यासारखी, काहींची बाहेरच्या बाजूला वळलेली तर काहींची आतल्या बाजूला वळलेली. शिंगांच्या नाना तऱ्हा, पण त्या त्यांना शोभून दिसत होत्या. म्हशीची शिंग म्हशीला जड नसतात ही म्हण माहीत होती, पण शिंग कशीही असली तरी ती त्यांना अडचणीची वाटत नाहीत हे इथं अनुभवायला मिळालं. कारण म्हशी एवढ्या सहजपणे एकमेकींजवळ एकमेकींना घासून डुंबत होत्या तरी शिंग एकमेकींच्या शिंगात अडकत नव्हती. म्हशी स्वतःच्या नादात डुंबत असल्या तरी आजूबाजूला असणाऱ्या आपल्या रेडकू बाळांकडेही त्यांचं लक्ष होतं. रेडकं इकडं तिकडं झाली की म्हशी तोंडानेच त्यांना आपल्याकडे वळवीत होत्या. म्हशींची सावध नजर रेडकावर होतीच आणि ती तरणी पोरं उघड्या अंगाची, कमरेखाली केवळ आखूड चड्डीवर असलेली पोरं चिंब भिजल्या अवस्थेत म्हशीवर बसून म्हशींना आंघोळी घालत होती. कधी खाली उतरून म्हशींची तोंड धुत होती. म्हशींचं जणू अभ्यंग स्नान चाललं होतं. तासाभराचा त्यांच्या आंघोळीचा सोहळा मी पाहत होतो. आपलीच आंघोळ झाल्यासारखं प्रसन्न वाटायला लागलं होतं. आंघोळीनंतर म्हशींना पाण्यातून बाहेर काढण्यासाठी ती पोरं हल्या के के हल्या हल्या करत त्यांच्या पाठीवर धपाटे मारायला लागली. पण म्हशी ढिम. पाठीवरच्या धपाट्यांना बक्षिसाची साथ समजल्यासारख्या म्हशी पाण्यातून बाहेर न पडता पाण्यातच घुसळत होत्या. एवढ्यात चला चला की ग बायानो, चला उठा आता, धाराकडून डेरीला दूध कवा घालायचं, चला उठा आता म्हणत एक प्रौढ माणूस आला. पट्ट्या पट्ट्याची विजार आणि वर मुंडास घातल्या त्या प्रौढ माणसानं हातातल्या काठीने दोन चार म्हशींच्या तोंडावर हलकेच फटके मारले. आता उठता का नाही म्हणत त्यानं एका म्हशीचा कान ओढला. चला आता. ती म्हस पाण्याबाहेर पडली. तशा सगळ्याच म्हशी एका पाठोपाठ एक शहाण्या पोरांसारख्या नदीच्या पाण्यातून बाहेर पडून निथळत्या ओल्या अंगाने मोठ्या प्रसन्नतेने परत जायला निघाल्या. आगे मागे रेडकं होतीच. दंगामस्ती करत म्हशींच्या पायापायात येत रेंगाळत जाणारी, सगळ्यांच्या पाठीमागे ती तरुण पोरं. येतानाच्या म्हशी आणि परत जातानाच्या म्हशी वेगळ्याच दिसत होत्या. येतानाच्या म्हशी पारोश्या, धुळीनं भरलेल्या, इथं तिथं शेणानं माखलेल्या, आळसावलेल्या होत्या. तर परत जातानाच्या म्हशी निसर्गाच्या ब्युटी पार्लरमधून बाहेर पडल्यासारख्या काळ्या कुळकुळीत, तजेलदार, तेलकट, तेजस्वी, चमकत्या रंगाच्या तेज तर्रार दिसत होत्या.
म्हशी गेल्या. काही काळ नदीच्या पात्रात उठलेल्या धुसमुसळ्या खळखळाटाने विचलित झाला प्रवाह पुन्हा संत गतीने वाहायला लागला. म्हशी आल्या काय गेल्या काय, प्रवाहाला फरक पडला नव्हता. तो आपला वाहतच होता. संत गतीने वाहणारा प्रवाह पाहता पाहता मी पुन्हा त्या प्रवाहात हरवून गेलो. मन शांत, तृप्त, तुडुंब भरल्यासारखं वाटायला लागलं. पाणी फक्त बघत बसलो होतो. पाण्याला साधा स्पर्श सुद्धा केला नव्हता तरी मन शांतावलं होतं. ऐल तटावर पैल तटावर हिरवा अळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटांतून. बालकवींची ही कविता फक्त त्या कवितेपुरती किंवा त्या नदीपुरतीच नव्हती. अशी वाहणारी नदी, असा घाट जसा इथं आहे तसा तो आपल्या नृसिंहवाडीत आहे, औदुंबरात आहे, सांगलीत सुद्धा आहे. पण कधीच असा मी घाटावर बसून शांतपणे नदीला न्याहाळत बसलो नव्हतो. एवढी उसंत कधीच मिळाली नव्हती. रोजचं रुटीन, रोजचीच धावपळ, नदी आपल्या जागी आणि मी नुसता पुलावरून जाता येता तिला पाहत होतो. एवढाच तिचा संबंध. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.